दानापुर येथे संत साध्वी कालंका माता पुण्यतिथी साजरी, हजारो भाविक भक्तांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे अकोला जिल्हा प्रतिनिधी पुरुषोत्तम इंगोले यांच्याकडून. दानापूर येथील अवलिया संत साध्वी कालंका माता मंदिर दानापूर येथे कालंका मातेचा 24वा पुण्यतिथी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भाऊबीजसाठी आलेल्या लेकीबाळींची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्तांनी यावेळी महाप्रसादाचा लाभ देखील घेतला. सालाबाद प्रमाणे पांडव पंचमीला दिनांक 26 ऑक्टोबरला पुण्यतिथी उत्सवानिमित्त भंडारा, महाप्रसाद व महंत कृष्णानंदजी भारती महाराज श्री क्षेत्रवारी हनुमान यांचं प्रवचनाचा उपस्थित भाविकांनी लाभ घेतला. शनिवार दिनांक 25 ऑक्टोबरला मातेच्या मूर्तीला जलाभिषेक करून तीर्थस्थापना करण्यात आली व सायंकाळी 5 वाजता हरिनामाच्या गजरात अचानक आलेल्या भर पावसात मातेच्या चरण पादुकांची पालखी मिरवणूक काढण्यात येऊन आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी ठिकठिकाणी महिलांनी पालखीचे मनोभावे पूजन करून दर्शनाचा लाभ घेतला. तर यावेळी मिरवणूक मार्गावर रांगोळी व ठिकठिकाणी दीप उजळून फटाके फोडून ग्रामस्थांनी पालखीचं स्वागत केलं. दिनांक 26 ऑक्टोबरला सकाळी नामस्मरण व दुपारी 12 वाजता महंत कृष्णानंदजी भारती महाराज यांच्या प्रवचनांचा भाविकांनी लाभ घेतला. महाआरतीनंतर हरिनामाच्या गजरात दहीहंडी फोडून काला वाटण्यात आला व यानंतर पंचक्रोशीतील हजारो माता भगिनी भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.